जिरे बख्तर बघा, हे 100 रुपयाला कोणते. अच्छा, 350 रुपये एक पीस आहे आणि 400 रुपये थाळी आहे. हे बोंबील आहेत आणि इकडे मांदेली आहे.
50, जवळा पाव 50, कलेजी पाव 50, वजडी.
प्रकारचे पापड आहेत, 100ला 2 आहेत, 120 रुपयाला. हे पण 300ला विथ प्रिंट.
रुपये का आएगा।
आणि हा 450 रुपयाला विथ प्रिंट.
ये 450 का आएगा।
ते 250 रुपयाला आहेत काय पीठ आहे 80 रुपयाला. हे कोणत्या गावठी कुळीत पीठ आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो उत्सव महाराष्ट्राचा आणि हे चालू आहे जांबोरी मैदान वरळी BDD चाळजवळ आणि शेवटची तारीख आहे 19 जानेवारी 2025 आणि वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला गेट दाखवतोय. बघा, गेट खूपच सुंदर असं बनवलंय, 3.5 शक्तीपीठ. आणि आतमध्ये जाऊन बघा आपल्याला कोणते कोणते स्टॉल बघायला मिळतात आहे. तर बघा मित्रांनो, आता इकडून आहे ना सुरुवात होते उत्सव महाराष्ट्राचा. आणि तुम्ही बघू शकता, बघा खूपच सुंदर असं आहे ना स्वामींची आहे ना मूर्ती आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान. आणि बघा, सगळ्यात पहिले आता आपण कार्पेट बघतोय. एक कसं आहे कार्पेट? काय प्राइस काय याची स्टार्टिंग?
3000.
3000. किती बाय किती आहे?
4x6.
4 bye 6. आणि हे वाला 3 बाय 5 आहे.
ये 3x5 का है।
कितीला आहे हे?
ये 2000 का।
2000. आणि ते
5x7 है।
5 बाय 7 ते कितीला आहे?
जी। 4500।
अच्छा, 4500. आणि हे कितीला आहे छोटे?
सब अलग अलग है साहब, 300, 400।
अच्छा, 300 400 असे. ठीक आहे, चालेल. चला आता पुढे जाऊया. आणि हे बघा, इकडे जो स्टॉल आहे, कितीला आहे ते? 100 100 रुपयाला आहे. बघा, हे 100 100 रुपयाला आहे. आणि इकडे बघा पानच आहे. आणि इकडे बघा, इकडे आपण बघतोय, अच्छा भांडी तिकडे. हे कसे आहेत रे कप? अच्छा, 100 रुपयाला एक पीस आहे. आणि इकडे हे बाऊल 250 रुपयाला एक. हे बघा, आता आपण आज जाऊया मराठ्यांचे शस्त्रागार. आणि इकडे बघूया आपण आता. हे बघा, नक्की एकदा विजिट करा एकदा, खूपच सुंदर असं छान आहे वेद इतिहासाचा. हे बघा खांडा, हे बघा धोप, छान, लहान मुलांना नक्की घेऊन या. हे बघा ढाल.
समशेर, हे बघा ढाल आणि थोडक्यात माहिती पण दिलेली आहे खाली. हे बघा ही तलवार, हे ही तलवार आहे. हे कत्ती, हे बघा अफगाण सुरा, हे बघा हे कट्यार, हे बघा हे काय खंजराली, खंजराली आहे, जमिया आहे, चिलानम आहे, पेशकबच. इकडे भाले, हे बघा समोर पण ढाल आहे. हे बघा छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. हे बघा वाघ नख आहे.
తోపు గట్లుంటది, అందులో ఇట్లా గోళీలు వేస్తారు.
इथे बघा तोफ, तोफचा तो गोळा आहे. हे भाले, हे बघा इथं आहे अंकुश, हे बघा कट्यार, हे बघा धनुष्यबाण. छान आहे खरंच मी बोलतोय, एकदा तुम्ही इकडे व्हिजिट करा, मुलांना घेऊन या. खूप सुंदर असं प्रदर्शन आहे. माडू, हे फरशी, हे बघा काळवीटचे आहे ना ती शिंग आहेत आणि संरक्षण ढाल, सुंदर. हे बघा इथं कुऱ्हाड, हे बघा जिरे बख्तर. हे बघा इकडे आहे मोडी लिपी. हे बघा राजमाता जिजाऊ पत्र आणि शहाजी महाराज पत्र, हे सगळे पत्र आहेत. हा सगळे पत्र आहेत, खूप छान. आता मी व्हिडिओ झाल्यानंतर आहे ना मी परत बघायला जाणार आहे आणि निवांत बघणार आहे. आता मी तुम्हाला दाखवलं आहे, पण तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा. आणि हे बघा, हे आता आपण थोडे इकडचे ना स्टॉल कव्हर करूया, कोणते कोणते स्टॉल आहेत. हे बघा, हे इकडे ज्वेलरी आहे. कसे ताई हे?
100 रुपये कोणतेही घ्या.
अच्छा, 100 रुपयाला कोणतेही.
हो.
हे बघा, हे 100 रुपयाला कोणतेही. आणि हे कितीला आहे?
वो अलग अलग रेट है. ये 400 रुपये, इसमें शॉर्ट भी है और लॉन्ग भी है.
400 रुपयाला आहेत का? हा मोठावाला, हा 300ला आहे.
हाँ बोलो. 100 रुपये.
अच्छा, हे खाली ठेवले ते 100 100ला आहेत ना?
कोणते खाली ठेवलेले 100.
अच्छा, समोर आहे बघा खेळणीच आहे, कोणतीही खेळणी घ्या 120 रुपयाला. आणि इकडे जे आहे बघा हे 10-10 रुपयाला आहे. बघा इकडे 10-10 रुपयाचा सेल आहे.
నాకు పెన్నులు వద్దురా, ఇవి అవసరం లేదు.
हे बघा पेन आहेत, गम आहेत, हे बघा 10-10 रुपयाला. इकडे गम आहे, म्हणजे काही घ्या इकडे 10-10 रुपयाला आहे. ब्लेड आहेत, पेन पेन्सिल आहेत, फणी आहे, 10-10 रुपयाला. इकडे काही घ्या 10-10 रुपयाला आहे. आणि हे बघा इकडे आता 120 रुपयाला. आणि इकडे आपण बघतोय स्वीटच आहे बघा, ही कशी आहे?
100ला पाव.
100ला पाव आणि
ये 120 रुपये.
120 रुपयाला. अच्छा, आणि सफेदवाला सेम 120.
जाओ यार, जाम में मत फंस जाना, जल्दी जाओ तुम.
अच्छा, इकडे काय
लगवा के जाओ भैया फिर.
लाडू कसे ते? कसे लाडू आहेत? 50 रुपयाला. हे 20 रुपये. समोर टॅटोचं आहे, त्या साईडला आयुर्वेदिकचं आहे, इकडे मोबाईलचं आहे, म्हणजे मोबाईल कव्हर आहे. आणि या साईडला पापडचं आहे. पापडचं बघूया आपण. पापडचं कसं पॅकेट आहे? 100ला 2. कोणतेही. हे ऑनियन आहे, ही नाचणी आहे. आणि इकडे वेगवेगळे प्रकारचे पापड आहेत, 100ला 2 आहेत. हा बघा, हा मसाला आहे, हा मंचुरियन मसाला आहे. त्याच्यामध्ये हे नसतं अजिनोमोटो, इथे काहीच नसतं ना. कितीला आहे पॅकेट आहे? हे 100 रुपयाला आहे. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही आहे. हा इकडे बघा थालीपीठ भाजणी आहे, 150 रुपयाला आहे.
हे पण हे वडापीठ आहे, हे 90 रुपयाला आहे. वडापीठ, थालीपीठ, भाजणी. हे कोणते? घावणपीठ, आंबोळी पीठ. आंबोळी पीठ हे आंबोळी पीठ 80 रुपयाला आहे. घावणपीठ आहे 70 रुपयाला आहे. हे बघा कोकम आहे इकडे. कोकम कसं आहे? कोकम कितीला आहे हा दादा? कोकम 80 रुपये. आणि लाल पोहे 80 रुपयाला. हे बिस्किटचं आहे. आणि हा, या साईडला पण आहे बघा सुकी मच्छी आहे. कसे आहे बोंबीलचं पॅकेट?
120.
120 रुपयाला. आणि हे जवळा?
तोंडाचं झालं त्या बहिणीसारखं झालं तोंडा. जवळा येणार हा पण आहे बघा 100चा.
अच्छा, 100ला हा.
100ला आहे. जवळ आहे.
कर्दी आहे ना?
कर्दी आहे, बांगडे आहे.
बांगडे आहेत. ठीक.
मालवणचं बांगडो.
आणि हे बघा इकडे समोर पण 10-10 रुपयालाच आहे. काही घ्या 10-10 रुपयाला. हे बघा हे रिंग्स बघा, किंवा हे बघा हे गळ्यातले माळ बोला. हे बघा हे 10-10 रुपयाला आहे. हे बघा, हे पण 10-10 रुपयाला किचन आहेत. हे किचन आहे हे बघा. अच्छा, इकडे 20-20 रुपयाला आहे. अच्छा, हा 10 रुपये 20 रुपये म्हणजे असं आहे. ते 10 रुपये 20 रुपये अशी प्राइस आहे. आणि इकडे काय आहे? अच्छा, हे काय आपल्याकडे 2 पीस सेट आहे का हा? अच्छा, कितीला काय प्राइस आहे?
ये 350 है.
350 रुपये. अच्छा, 2 पीस 3 पीस 350 रुपयाला आहे. आणि हा बघा हा कसला स्टॉल आहे? अच्छा, हे गिफ्टिंगसाठी आहे बघा, खूप सुंदर स्टॉल आहे. नमस्कार दादा, काय कस्टमाइज करून देतात का तुम्ही?
हाँ, कस्टमाइज है.
याची प्रिंट काढून देतात?
हाँ, पर्सनल कस्टमर मतलब आपका जो नाम भी देंगे ना, तो आपको बना के दे देंगे.
हाँ.
ऐसा प्लेट भी आ गया है.
कितीला आहे प्लेट?
ये 100 रुपीज़ का आएगा.
With print?
With print.
अच्छा, 100 रुपयाला. आणि हे पूर्ण?
ये 300 रुपये का आएगा.
हे 300 रुपयाला येणार. आणि हा सेट?
ये भी 300 रुपये का आएगा With print.
हे पण 300ला विथ प्रिंट. आणि हा?
ये 450 का आएगा.
450 रुपयाला विथ प्रिंट. म्हणजे आपला फोटो पण देऊ शकतो ना आपण?
नहीं, इसमें फोटो में नहीं, ये लेजर से एंग्रेविंग करते हैं ना, तो फोटो तक क्लियर नहीं आता है.
अच्छा, मग काय येणार? नाव येणार काय?
नाम आएगा, कार्टून आएगा.
अच्छा, कार्टून येणार, नाव येणार.
हाँ,
म्हणजे आता समजा आता मुलाची असेल तर असं मुलाचा कार्टून येईल आणि नाव येईल.
स्पायडरमॅन वगैरह, तो वो हिसाब से वो आ जाएगा.
हा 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 बॅटमॅन आहे ते असं. Okay okay. आणि इकडे काय किचन आहेत?
ऐसे किचन पेन पे नाम आएगा.
ब्रेसलेट आहे. अच्छा, पेनावरती पण आहे बघा, नाव करून देणार.
पेन पे नाम आएगा. एलईडी पेन है.
LED pen आहे. कितीला आहे?
100 रुपीज़ का.
100 रुपयाला.
ये 100 रुपीज़ का मग आएगा.
हे बघा, हे 100 रुपयाला मग ते पण कस्टमाइज करून मिळेल आपल्याला. इकडे गिफ्टिंगसाठी खूप छान आहे. बॉटल पण आहेत, टिफिन आहे.
बोतल है, टिफिन है,
ते बघा, टिफिन वरती पण भेटेल.
पिल्लो आएगा,
पिलो आहे, टी शर्ट पण आहे बघा, टी शर्ट पण आहे.
टी शर्ट भी है.
टी शर्ट कितीला आहे?
टी शर्ट आएगा 200 का
200 रुपयाला विथ प्रिंट.
With print.
अच्छा, हे आदिवासी ऑइल आहे. तिथं समोर बघू शकतो आपण लोणच्याचं स्टॉल आहे. इकडे खेळणी आहेत आणि हे बघा इकडे बांगड्यांचं आहे. कसे जात आहे हे बांगडे?
हे 100ला 2 आहेत.
100ला 2 आहेत. आणि हे वाले?
हे पण 100ला 2 आहेत.
हे पण 100ला 2.
50ला 2, ते 100ला एक.
अच्छा, हे 50ला 2. हे काचेचे आहेत ना?
हां, 40ला 4, ते 100ला सेट आहे.
आणि हे कितीला आहेत? 100चा सेट आहे का हे? बघा, 100चा सेट आहे, 100-100 रुपयाला आहेत. आणि इकडे हे इयरिंग्स
ते 20 रुपयाला.
20-20 रुपयाला आहेत हे. अच्छा, समोर आहे बघा मोहितोच आहे, हे मोहितो आहे. इकडे बघा हे खेळणी आहे लहान मुलांचे. स्टार्टिंग काय प्राइस आहे इकडे?
ते 50ला 8 आहेत ते.
अच्छा, यामधले काही घ्या 50 रुपये 8 येणार.
त्याच्यातले 50ला 8 आहेत काही. मग ते हे तुला दाखवतो तू बघतलेस ना काल.
50ला हे 60 रुपयाला आहे. छान आहे लहान मुलांचे.
मग हे घेतो ना, मग हे डायरेक्ट सट.
इकडे हे बघा हे मोहितो आहे. कसं आहे रे बाबा मोहितो? कितीला आहे मोहितो? 50 रुपयाला. हे मोहितो आहेत. इकडे समोर आपण बघू शकतो, हे बघा इकडे चप्पलच आहे. हे बघा ही चप्पलची प्राइस बघूया. काय प्राइस आहे?
250
हे कितीला आहे?
300 आहे, 250 आहे,
अच्छा, 300, 250. आणि हे वाले
250, 300,
250, 300 पण
300.
हे 300.
हे सगळे राजस्थानी मोजडी 250.
कुठे? अच्छा, हे सगळे राजस्थानी मोजडी ते 250 रुपयाला आहेत काय? अच्छा, हे 250-250 रुपयाला. समोर पोटॅटो रोल आहे. आणि इकडे बघा हे आपले कोकण मेवा आहे. हे बघा घरगुती थाळीपीठ आहे 60 रुपयाला, स्पेशल कोळी पीठ आहे 80 रुपयाला. हे कोणते गावठी कोळीत पीठ आहे 70 रुपयाला, डांगर पीठ आहे 100 रुपयाला, घरगुती गावणे पीठ 60 रुपयाला, मालवणी वडे पीठ 70 आणि आंबोळी पीठ 70, नाचणी पीठ पण 60, स्पेशल मालवणी मसाला 175 रुपयाला, सुपर संडे मसाला 200, आगरी मसाला 175, जांभूळची चूरण आहे 50 रुपयाला आहे. हे बघा इकडे वेगवेगळे असे पिठं आहेत, मसाले आहेत, आंबा पोळी आहे, पोहे आहेत, उकडीचे तांदूळ आहेत आणि कोकम आहे. कसे पोहे? कसे?
पोहे 70 रुपये, गावचे पोहे आहेत.
70 रुपयाला गावचे पोहे.
सुदामाचे पोहे म्हणतात त्याला. दुधातनं चहातनं खाण्याचे पोहे आहेत, एकदम युनिक.
हा,
हे इकडचे गुळ पोहे बनवा किंवा चहातनं खा किंवा दुधातनं खा, एकदम युनिक आहे. लहान मुलांना द्या, मस्त आवडीने खाणार. गावठी कोकम आहेत आपले.
आणि कोकम
3 फुटा आणि 3 उन्हा दिलेले आहेत. 2 कोकमं टाकलात तरी एकदम जबरदस्त आंबटपणा येणार.
किती रुपयाला आहे?
ते 100 रुपये पाव किलो आहे.
100 रुपये पाव.
हां, हे बघा गोणी अशी आपल्याकडे इथे 2-4 दिवसात गोणी संपून जाते.
आणि हे कसं आहेत उकडीचे तांदूळ?
हे उकडी तांदूळ आहेत तेजीचे, हे 70 रुपये अर्धा किलो आहेत, गावचे आहेत.
70 रुपये अर्धा किलो.
काळा मसाला किती? 200 रुपयाला पाव. गावठी हळद घेतली तर 125 रुपयाला.
काळा मसाला आहे, गावठी हळद आहे, मच्छी मसाला आहे, आगरी मसाला आहे.
आगळ कसं आहे? आगळ
आगळ आपल्याकडे बघा, हे घरगुती 140 रुपयाला बॉटल आहे.
140 रुपयाला घरगुती आगळ.
घरगुती आगळ आहे. त्यानंतर आपल्याकडे आवळा सरबत आहे, कैरी पन्ना पण आहे.
आवळा सरबत कितीला आहे हा?
हे कैरी पण आहे 100 रुपये.
कैरी पण कितीला आहे? 100,
हे आवळा सरबत आहे 120 रुपये.
120 रुपये.
आवळा रस आहे डायबिटीस पेशंटसाठी एकदम उपयुक्त.
अच्छा, आवळा रस आपण किती? 120.
जांभूळ रस येईल आपल्याकडे आता,
जांभूळ रस पण येईल डायबिटीस पेशंटसाठी, उद्या सकाळी येईल आपल्याकडे, तो पण मिळेल.
अच्छा, जांभूळ रस उद्या सकाळी येईल.
उद्या सकाळी मिळेल जांभूळ सरबत, स्पेशल आहे डायबिटीस पेशंटसाठी.
स्पेशल आहे तो.
तो कितीला आहे जांभूळ रस?
तो 220 रुपये, कोमट पाण्यातून घ्यायचा एकदम.
अच्छा, 220 रुपयाला.
हो चांगला आहे. हे बघा, हे घरगुती मेथी लाडू आहेत, कोकम तेल आहे.
या आंब्याचे कितीला आहे? फल्स कितीला आहे?
210 रुपये पण.
210 रुपये.
हा, ही गावठी मध आहे आपली, घरगुती गावठी मध आहे, ओरिजिनल एकदम.
गावठी मध हे बघा 250 रुपयाला मोठी बॉटल, अर्धा
अर्धा अर्धा लिटर.
70 पासून आहे, कोणालाही परवडेल असं आहे.
लिटर.
70 आहे, 70, 130, 250.
70 आहे ना? 70 80. लाडू आहेत, तिळाचे लाडू आहेत. चालेल, नक्की विजिट करा विद्या मसाले. चला, thank you. हा बघा इकडे जो स्टॉल आहे ना, इकडे फास्ट फूडचा आहे.
धन्यवाद.
आणि राईस कसं आहे? 50 रुपयाला. नूडल्स 50. आणि इकडे दाबेली 20 रुपये. पाण्याची बॉटल पण आहे. आणि हे बघा इकडे मंचुरियन आहे 50 रुपये ना. ड्राय मंचुरियन पण 50 रुपयाला आहे. आणि समोरच आपण बघू हा जो स्टॉल आहे ना आपला राहिला होता आगरी कट्टा. आणि हे बघा आता इथे ना पॉम्पलेट आहे ना तळतात येतात. ही सुरमई कशी आहे ताई?
सुरमई सुरमई 350 रुपये पीस आहे, 400 रुपये थाळी आहे.
अच्छा, 350 रुपये एक पीस आहे आणि 400 रुपये थाळी आहे. हे कोलंबी फ्राय आहे. आणि पॉपलेट कसं आहे?
पापलेट 300ला एक आहे.
300ला एक आहे. आणि याची थाळी 400 रुपये.
400.
हे बघा हे बांगडा फ्राय, हे बोंबील आहेत. आणि इकडे मांदेली आहे, हे प्रॉन्स, हे बघा मटन रस्सा, चिकन रस्सा, चिकन सुक्का, हे चिकन कलेजी, हे बघा पाया सूप, कोलंबी मसाला, हे बघा हे वजडी मसाला, हा खिमा आहे.
पापलेट पण आहे ना मामा?
हे बघा इथं कलेजी पाव आहे आणि हा खेकडा बघा. आणि हे बघा इथं खिमा पाव कसा दादा? खिमा पाव
किंवा पाव 50, जवळा पाव 50, कलेजी पाव 50, वजडी पाव 50, सोनकडी 50.
अच्छा, सोलकडी 50. ओके. आणि हे बघा सिटिंग अरेंजमेंट बघू शकतात बसायचे. हे बघा यांना आहे ना महालक्ष्मी सरस मध्ये आहे ना, हे बघा ट्रॉफी मिळालेली आहे. ही बघा ही पॉम्पलेट थाळी आहे.
चिकन थाळी 250 वाली आहे, 300 वाली आहे.
अच्छा, चिकन थाळी 250 वाली आहे. चला, thank you. काय मोहितो आहे. हे काय दादा?
वफल आहे.
काय आहे?
Waffle, waffle, chocolate waffle.
waffle. काय स्टार्टिंग काय प्राइस आहे?
Starting 99ला आहे. डबल आहे, डबल येणार.
अच्छा, 99 रुपयाला. अच्छा, डबल क्लासिक वफल.
डबल वफल आहे, बोबा ज्यूस आहे, फ्राईज आहे.
ज्यूस कसं स्टार्टिंग?
Any flavour 80 rupees.
अच्छा, 80 रुपयाला. ठीक, चालेल.
Any flavour, watermelon, mango, pineapple, raspberry, litchi, guava.
ठीक आहे, चालेल, thank you. हा बघा, इकडे काही घ्या 30-30 रुपयाला आहे. आणि इकडे बघा, हा पर्स आहे थोडा, एक स्टॉल बघूया आपण. एक मिनिट आहे दादा. ताई, एक प्राइस काय आहे?
शर्मा, इसका प्राइस क्या है? गुड़िया, इसका प्राइस क्या है?
100 रुपये. हे 100 रुपये. अरे, ये वाला कितने का है? 120. अच्छा, 120 वाले आहेत. अरे, ये वाला?
ये आपको आएगा 170.
170. आणि बघा, लहान मुलांचे हे कितीला आहेत? 120. आणि हे 120. छान. आणि हे पोटली? अच्छा, 120चीच रेंज आहे. इकडे कॉस्मेटिक आहे आणि या साईडला बघा चप्पलचं आहे. कसे आहे चप्पल?
120 आगे वाली, पीछे वाली 150.
अच्छा, 120 वाले आहेत. 120, ब्ल्यू कलर 120 आणि हे 150 वाले आहेत इकडे. आणि या साईडला बघा गेम झोन आहे. आणि इकडे बघा पूर्ण बालनगरी आहे. हे बघा, आकाश पाळणा आहे त्या साईडला. इकडे बघा कार आहे. कितीला आहे? 50 रुपयाला राऊंड आहे. आणि हे पण 50 रुपयालाच आहे. हे बघा, हे रिंगचं इकडे, त्या साईडला बोट. आणि तिकडे लहान मुलांसाठी आपण बघू शकतो काय ते जम्पिंगचं आहे, जम्पिंगचं आहे. इकडे बाईक्सचं आहे. 50-50 रुपयाला राईड्स आहेत. इथं फुग्यांचं आहे. हे पण आहे चक्री. कितीला आहे दादा हे जम्पिंग? 60 रुपयाला आहे. इकडे हे जम्पिंगचं 60 रुपयाला आहे. दादा, बोट किती आहे? बोट मध्ये राऊंड कितीच आहे? काय प्राइस आहे? 100 रुपये.
छान. काय प्राइस काय याची? प्राइस काय आहे? 60 रुपये. 80. अच्छा, 80 रुपयाला आहे ते, 80 रुपयाला आहे. हे बघा, ते आपण सगळं कव्हर केलेलं आहे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.